हर. सकाळचेच 5 वाजून 35 मिनटं झाले. श्री सिद्धेश्वर नर्मदा सेवा संस्था, सिद्धेश्वर मंदिर, राजघाट, बडवानी येथून आम्ही आता पुढील परिक्रमेसाठी निघत आहोत. आमचे परिक्रमावासी सकाळी सकाळी चहा प्रसादी घेत आहेत. बाकीचे तयारी करत आहेत त्यांची त्यांची. तर महाराज, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर महाराज, गिरीधर महाराज, नर्मदे हर, नर्मदे हर. सिद्धेश्वर आश्रमातून निघाल्यानंतर एक अर्ध्या मैलावरती म्हणजे अर्धा किलोमीटरवरती आई माऊलीचं मंदिर आहे. फार सुंदर असं मंदिर आहे, खूप सुंदर. आई माऊलीचं दर्शन घ्या. नर्मदे हर. चहा प्रसादी घेऊन आता निघत आहे पुढे शुल्प भोवतीकडे जात आहे, भोवती. नर्मदे हर बाबा, नर्मदे हर, हर. सकाळचे 7 वाजले आहेत. कल्याणपुरामधून पुढे आलो. कल्याणपुरामध्ये एक माताजीने चाय प्रसादी दिली, चहा घेतला. नर्मदे हर बाबा. हा शूलपाणीचे कॅमेऱ्यात दिसणार नाही, मोठमोठे डोंगर आहेत बघा. सातपुडा. हे आमचे परिक्रमावासी पुढे गेलेत, हे अर्धे परिक्रमावासी मागून येतात. विजय महाराज, तानाजी महाराज माग आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे शूलपाणी आता सुरू होत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर. हे पिछोडी गाव आहे वाटतं. अजून सूर्यनारायण आमचे निघाले नाही, लालिमा झालेली आहे. दिवस पूर्ण असं. हे समोर बघा शूलपाणीच्या झाडात आता आम्ही प्रवेश करत आहेत. हे बघा पाठीमागं खूप सुंदर असे डोंगर आहेत. हा रस्ता परिक्रमावासी पुढे गेलेत, अर्धे मागं आहेत. नर्मदे हर. विजय महाराज आणि आमचे तानाजी महाराज मागं आहेत, ते अजून येतील. नर्मदे हर, नर्मदे हर. पहा शूलपाणीचेच नजारा, सुंदर देखावा. सूर्यनारायणाचं दर्शन घ्या, विजय महाराजांचं दर्शन घ्या. नर्मदे हर.
आणि आमचे तानाजी महाराज मागे येतात. ओम सूर्यदेवताय नमः, ओम अक्षराय नमः, ओम आदित्याय नमः. नमो नारायण. सूर्यनारायण निघालेत आता जगाच्या परिक्रमेसाठी आणि आम्ही निघालोय आम्ही नर्मदा मैयाच्या परिक्रमेसाठी. नर्मदे हर. बघा हा सुंदर असा नजारा. नर्मदे हर. खूप सुंदर असे हे बघा, समोरच शूलपाणीची झाडे. नर्मदे हर. शुभप्रभात, शुभप्रभात. नर्मदे हर, नर्मदे हर. चला तानाजी महाराज, नर्मदे हर. सप्तर्षी यूट्यूब चॅनल बघणाऱ्या आमच्या सर्व दर्शक, प्रेक्षक आणि नर्मदा मैयाच्या भक्तांना नर्मदे हर. शूलपाणी झाडी आज दिनांक 27/12/2024, वार आहे शुक्रवार. नर्मदे हर मैया, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, असं शूलपाणी झाडी झाले चालू. सुंदर असे ते. नर्मदे हर, नर्मदे हर. ते आमची परिक्रमा अशी पुढे चालली आहेत अर्धे. नर्मदे हर. हे बघा, खूप उंच उंच असेच कॅमेऱ्यात तुम्हाला दिसतात का नाही माहिती नाही, पण खूप उंच उंच डोंगर आहेत पुढे. हे बघा, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा हा सकाळचा सुंदर असा निसर्ग. नर्मदे हर मैया, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हे आमचे विजय महाराज पुढे गेले निघून आता. नर्मदे हर. तानाजी महाराज आले का ते बघा येतात. नर्मदे हर, नर्मदे, नर्मदे हर, नर्मदे हर, हर. चला तानाजी महाराज, शूलपाणी आपली वाट बघते तिकडे. बघा किती सुंदर असे उंच उंच डोंगर आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला महाराज, चला लवकर द्या पटापट. गेले निघून सगळे पुढे. चला नर्मदे हर, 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 नर्मदे.
भोवती 10 किलोमीटर आहे अजून. नर्मदे हर. हे पहा किती सुंदर अतिशय दृश्य. ही शूलपाण्याची झाडी. नर्मदे हर. हे आमचे तानाजी महाराज येत आहेत. विजय महाराज मागे थांबलेत. नर्मदे हर. बाकीची परिक्रमावासी आमच्या पुढे गेलेत. डोंगरावर अतिशय सुंदर असं मंदिर आहे बघा. हे बघा. नर्मदे हर, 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 नर्मदे हर. 8 वाजले सकाळचे. नर्मदे हर. कोणतं गाव आलं आहे? नर्मदे हर, नर्मदे हर. परिक्रमा हे बघा शेती डोंगरावरच आहे आम्ही. शेती किती सुंदर असा निसर्ग. नर्मदे हर. महाराज पिछोड़ी कितना पिछोड़ी इधर से चालू हो गए. नर्मदे हर, नर्मदे हर. चला महाराज. नर्मदे हर, नर्मदे हर. अंधामोर सावधान. ही बघा दुसरी एक गाडी आली, तिसरी गाडी आली. गाड्या लय येतात सकाळी सकाळी. नर्मदे हर, नर्मदे हर. हे पिछोडीचं एक मंदिर आहे, अन्नक्षेत्र आहे. इथं थोडा वेळ विश्रांती घ्यायसाठी थांबू. सकाळी 6:30 6:35ला निघालो. सिद्धेश्वर मंदिर बडवानी. आता हे आले मंदिर आले एक पिछोडीचं. हे बघा इथं शेती दोन्ही बाजूने. हे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, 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 नर्मदे हर. बाबाजी आले ते पिछोडीवरून बालभोग घेऊन, खिचडी प्रसाद. ते सगळ्यांनी इथं खिचडी प्रसाद भोग घेत आहेत. सगळे परिक्रमावासी आहेत. इथे मैया आहेत, बाबाजी आहेत आणि महाराज पण आहेत.
मी पुढच्या परिक्रमेला येणार आहे बरं का.
काय झालं?
पुढची एक परिक्रमा करणार आहे.
मग मिसेसला घेऊन करायची, आम्ही पण करणार आहे आमच्या घरवाल्याला घेऊन. नर्मदे हर. सूर्यनारायण दर्शन घ्या. पिछोडी या गावातून आम्ही निघालोय आता. सकाळचे 9 वाजून 13 मिनटं झालेत. हे बघा सगळे परिक्रमावासी पुढे निघालेत. नर्मदे हर, नर्मदे हर. आता भोवतीला जाणार. इथं बालभोग आणले ते एका महात्म्यांनी, त्यांनी आम्हाला बालभोग म्हणून खिचडी प्रसाद दिला. त्याचा प्रसादाचा भोग घेतला आणि मैयाचा नामघोष करत आम्ही पुढे चालत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. देव देव देव. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. त्या शूलपाणी प्रवेश. हे बघा महाराज, बाकीचे लोक पुढे गेले. हे बघा हे डोंगर. या मंदिरात बालभोग म्हणून खिचडी प्रसाद झाला, ते झाला. आता पुढील परिक्रमावासी निघालेत सर्व. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा परिक्रमावासी चाललेत. आई माऊली, विजय महाराज. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आमचे महाराज चाललेत मोबाईलमध्ये बघत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आवाज देत चला. नर्मदे हर, नर्मदे हर. आमचे मागचे परिक्रमावासी आवाज देतात, पुढचे परिक्रमावासी चालायचे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर महाराज. चला मार्गी हळूहळू चला. नर्मदे हा, मुखाने नर्मदा मैया बोला. नर्मदे हर.
हर नर्मदे हर. परिक्रमा चालू असताना थोडा विसावा घेणं पण गरजेचं असतं काय महाराज, बरोबर?
नर्मदे हर.
नर्मदे हर.
आता भजे खाले, भजे खाले ना भजे, केळी खाल्ली, खिचडी भात खाल्ला, काही कमी नाही मैयाच्या कृपेनं.
अजून काय खाल्लं मी नाही खाल्लं. हां हां. आणि जब कृपा हो माई की तो चिंता काहे की, बरोबर?
बोर बोर बी जास्त खाल्ले. काय ते नामस्मरण करायचं नर्मदा मैयाचं, आपोआप तळी येते.
हां हो, सर्व बरोबर, अगदी बरोबर. आला का नाही अनुभव?
और एक बाबा को 4 साल हो गए केवल पानी पीते घूम रहा हूँ।
<laughs> चिंता नाही करायची, सर्व व्यवस्थित.
एक बाबा जो है केवल पानी पीते घूम रहा पूरी दुनिया में। उसके बाद हजार पब्लिक चल रही,
थोडीशी क्षणभर विश्रांती. ऊन पडलेलं आहे खूप, उन्हामध्ये परिक्रमावासी विश्रांती घेत
केवल पानी बस।
दादा गुरु, दादा गुरु,
आहेत. ही शाळा आहे समोर,
दादा गुरु
ज्यादा
पिछेडे गावच्या पुढं थोडं. आता पुढे 4 किलोमीटरवरती आहे भोवती.
1100 डे हो गए उन्हें.
आजची मुक्काम तिथं विचार करायला चाललाय करायचा.
1800 दिवस झाले.
नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा हे मुलं, हा नजारा आहे समोर, शूलपाणीचे डोंगर आमचा इंतजार करतात.
उसके साथ हजारों पुलिस और जवान चल रहे।
उनके किधर गए अभी?
उद्या डोंगरांमध्ये चालायचं आहे.
अब तक किधर गए होंगे वो? अमरकंटक नहीं गए अभी.
आज तर हा रोडच आहे. हर प्रभू के नाम चिंतन करते जाओ, मैया के गुण गाते जाओ. हे बघा परिक्रमावासी येतात मागून, त्यांचं भजन चालू आहे, मुखाने नाम चालणं, एक एक पाऊल पुढे चालणं, मैयाचं नामस्मरण, परमेश्वराचं नामस्मरण. आमचे गिरधर महाराज पण आहे त्याच्यात सामील झालेत.
आपलं पाहून वैतागले. चला
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. महाडचे ग्रुप आहे नर्मदे हर, पोलादपूर. नर्मदे हर. हे बघा गावाचं नाव बघा काय, भामटा. नर्मदे हर. आणि परिक्रमावासी महाडचे काल आपल्याला भेटले ते सिद्धेश्वर आश्रमामध्ये, त्यांनी हरिपाठ केला तिथे. आज रस्त्याने भेटलेत परिक्रमेमध्ये चालता चालता, ते पण तेवढे सहवास झालेत. भोवती 4 किलोमीटर आहे अजून. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा शाळेत जाणार. नर्मदे हर, नर्मदे हर मैया, नर्मदे हर. हे बघा शाळेत जाणारे विद्यार्थी बसची वाट बघत आहे शाळेत जाण्यासाठी. नर्मदे हर. हे आमचे परिक्रमावासी. चला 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 पुढे चला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आज भरपूर आमच्याबरोबर खूप जवळ 20-25 जणांचा ग्रुप जोडलेला आहे. भरपूर जण झालेत आज जोडीला आमच्या, त्यांच्या जोडीला आम्ही आणि आमच्या जोडीला ते. हे बघा किती चाललेत, भरपूर चाललेत परिक्रमावासी. नर्मदे हर. आता हे काही जण पुढे थांबतील, काही जण इथे थांबतील. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे. हे बघा निसर्ग सौंदर्य. सकाळचे 10 वाजून 40 मिनटं झालेले आहेत. भामटा या गावामधून आम्ही आत्ता पुढे आमची परिक्रमा चालू आहे. इथं खूप मोठं सरोवर येत आहे. मला वाटतं बॅक वॉटर आहे मैयाचं. खूप मोठी नदी आहे, तिच्यावर पूल पण खूप मोठा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. पहा यथा जलराशी भरपूर. बघा तिकडे हे सरदार सरोवरचं पाणी बॅक वॉटर इकडं आहे. ही बघा, ही काय सुंदर असं दृश्य. किती मोठा ब्रिज आहे. नर्मदे हर. भरपूर मोठा ब्रिज ते बघा, जवळजवळ 1 किलोमीटरचा ब्रिज आहे. नर्मदे नर्मदे नर्मदे. नदी मैयाचं नाव तर नाही मला माहीत. नर्मदे हर. पहा, जसजसं ऊन वाढत चाललं तस तसं आमच्या परिक्रमावाशांची गती कमी होत चाललेली आहे. सगळेजण हळूहळू चालायला लागले. ऊन आत्तापासून खूप लागायला लागलेलं आहे. घामाच्या धारा निघत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आता ते 2.5 किलोमीटर 3 किलोमीटर राहिले. भोवतीला बहुतेक मुक्काम होईल. आज जास्त नाही चालायचा विचार असा ठरवलं आहे आम्ही. बघू. नर्मदे. पहा खिल्लारी जोडी. वा वा वा, किती सुंदर आहे बघा शिंग त्याचे. नंदी महाराज की जय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा किती अतिशय उंच उंच असे डोंगर. हे बघा हे लोक वस्तीमध्ये आम्ही. नर्मदे हर. चालता चालता थोडं विश्रांती, थकवा दम लागला म्हणून. हे बघा एवढी मोठी बॅग आणि पूजेचं सामान, हे कमंडलो, दंड एवढे घेऊन थोडा विश्रांतीसाठी बसतो. विश्रांती घेणे गरजेचं आहे. नर्मदे हर. एक दुकान बंद आहे इथं. 1 किलोमीटर राहिलं आहे भोवती आता.
नंदी महाराज बसलेले आहेत. हा तो रोड, हा तो डोंगर आहे बघा इकडे. हे एवढे मोठे मोठे डोंगर आता आपल्याला सर करायचं आहे. क्षणभर विश्रांती घ्यावी तर पाण्यासाठी असं ठेवलेलं असतं. तहान लागली, पाणी प्यायचं. ऊन वाढत चाललं का आपोआप स्पीड कमी होतं माणसाचा, चालणं मंदावतं. नर्मदे नर्मदे हर. भोवती तर 12 वाजलेत. भोवती या ठिकाणी आश्रम आहे बघा इथे. इथे थांबलोय आता. हे डोंगर बाजूने हा रस्ता आहे. हे सुंदर असा निसर्गरम्य स्थान आहे. बहुतेक आज दुपारी इथं आलोय आता. यांची काय इच्छा आहे सर्वांची ठरवू, नाही तर मग पुढे परिक्रमा सुरू करू. इथं आता दुपारची भोजन प्रसादी होणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा परिक्रमावासी सर्व दुपारची भोजन प्रसादी आणि आरामासाठी. ऊन खूप वाढलंय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा नजारा बघा, ते मंदिर समोर डोंगरावरती आणि हा खालून आम्ही आलो वरती. आज तर फक्त रोडनंच चालणं आहे, उद्या डोंगरदऱ्यातून चालणं आहे. नर्मदे हर. दुपारची भोजन प्रसादी घेऊन सर्व परिक्रमावासी आराम करतात. हा असा आश्रम आहे भोवतीचा. नर्मदे.